पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे, नभी वावरे जो अनुरेणु काही, रिता ठावया राघवे वीण नाही, तया पाहता पाहता तेची झाले, तेथे लक्ष आलक्ष सर्वे बुडाले. श्रीराम. मंडळी, या श्लोकामधून भगवंताचं स्वरूप समर्थ आपल्याला सांगतात. कसा आहे तो देव, देवाला कसं जाणावं हे सांगत असताना समर्थ म्हणतात, नभी वावरे जो अनुरेणू काही. नभामध्ये म्हणजे आकाशामध्ये, आकाश म्हणजे पोकळी. आकाश एक अमुक एक ठिकाण नाही आहे कोणतं, अमुक ठिकाणी आकाश असं नाही. सर्वत्र जी असणारी पोकळी, त्या पोकळीलाच आकाश असं म्हटलेलं आहे, त्यालाच नभ असं म्हटलेलं आहे. ती पोकळी आपल्याला रिकामी आहे असं वाटते, रिकामी जागा आहे असं वाटतं पोकळीमध्ये, परंतु ती पोकळी रिकामी नाही आहे. असंख्य अणुरेणू त्या पोकळीमध्ये फिरत असतात, वावरत असतात. जुने लोक दृष्टांत देतात की सूर्याचा कवडसा त्या आत घराच्या कौलाच्या सान्यातून जर आत पडला असेल आणि त्या कवडस्यामधून पडणारे जे सूर्यकिरण आहेत त्याच्याकडे जर बघितलं तर त्या सूर्यकिरणामध्ये त्या हवेमध्ये फिरणारे असंख्य बारीक बारीक कण दिसतात. त्याला रेणू असं म्हटलेलं आहे, अणु असं म्हटलेलं आहे जुन्या काळामध्ये. आता अणूची संकल्पना विज्ञानानं त्याहीपेक्षा सूक्ष्म केलेली आहे, परंतु ते सहजगत्या मानवी दृष्टीला दिसणारे असल्यामुळं त्या काळात त्याला अणू असं म्हटलेलं आहे. तेव्हा अणुरेणू हा या विश्वातील सर्वात सूक्ष्म पदार्थ आहे आणि तो पदार्थ नभामध्ये म्हणजे पोकळीमध्ये सर्वत्र त्या ठिकाणी पूर्णपणे खचाखच भरून उरलेला आहे. त्यामुळं रिकामी जागा अशी कुठं पाहायची म्हटलं तर मिळू शकत नाही. समर्थ म्हणतात, ते जे अणुरेणू सूक्ष्म आहेत त्या सूक्ष्म अणुरेणूच्या सुद्धा पोटामध्ये जो आहे तो परमात्मा आहे. त्याच्या अंतरंगामध्ये त्याला चलनवलन करायला लावणारा जो आहे तो परब्रह्मा परमात्मा आहे. म्हणून समर्थ म्हणतात की नभी वावरे जो अणुरेणू काही, रिता ठाव या राघवे वीण नाही. या श्रीरामाशिवाय जगामध्ये कोणताही आणि कुठलंही ठिकाण हे तिळभर सुद्धा रिकामं नाही आहे. तरी तो सर्वत्र व्यापक आणि व्याप्त अशा प्रकारचा तो परमात्मा आहे. लोकांना देव या संकल्पनेचा विचारच वेगळ्या पद्धतीनं करायची सवय लागलेली आहे. देव म्हणजे कुठेतरी एखाद्या ठिकाणी असणारा, एखाद्या क्षेत्रामध्ये असणारा, एखाद्या मंदिरात असणारा, एखाद्या पर्वतावर असणारा, अशी देवाची संकल्पना मनामध्ये असल्यामुळं अशा स्वरूपाच्या देवाचा विचार माणूस सहसा करत नाही.
पण समर्थ म्हणतात, हा देव ज्याला समजला त्याच्यासाठी पुन्हा वेगळं काही करावं लागत नाही. हिरण्यकश्यप ज्या देवाचा विरोध करत होता त्याच्या कल्पनेतला देव वेगळा होता. कारण अशा जर देवाची कल्पना त्या हिरण्यकश्यपानं केली असती तर त्याचा विरोध त्याला करताच आला नसता. पण त्याच्या डोक्यात एक देवाची कल्पना अशी वेगळी होती की विष्णू म्हणून कोणतरी एक सर्वशक्तिमान अशी एक व्यक्ती आहे आणि ती कुठेतरी वैकुंठ लोकामध्ये राहते आणि त्या विष्णूचा असणारा सर्वत्र अधिकार सर्व देवावर त्रैलोक्यावर आहे आणि तो अधिकार आपण त्याच्याकडून हिरावून हिसकावून घ्यायचा, अशा संकल्पनेनं तो देवाकडे बघत होता. त्यामुळं जो काही आटापिटा त्या हिरण्यकश्यपानं केला तो या संकल्पनेचे त्याच्या डोक्यातल्या असणाऱ्या वेडापायी केला. मग त्या देवाचं नाव घेऊ नको, त्या देवाची उपासना करू नका, भक्ती करू नका वगैरे वगैरे जे काही केलं ते त्या देवाला एक व्यक्तिरूप समजून तो एक सर्वसामर्थ्यवान बलवान असा असणारा कोणीतरी आहे आणि त्याचं सर्वस्व आपण हिरावून घ्यायचं आहे, अशा कल्पनेने तो देवाशी वैर करत होता. म्हणजे देवाशी वैर करणारे सुद्धा देव हा आपल्यासारखा कोणीतरी व्यक्त आहे असं म्हणूनच वैर करतात, अन्यथा देवाशी वैर करता येत नाही. जसं देवावरती प्रेम करण्याकरता देव आपल्यासारखाच आहे असं कल्पना करून प्रेम करावं लागतं, भक्ती करावी लागते, तर ती भक्ती अशा प्रकारची बलवान ठरते, सामर्थ्यवान ठरते. तसं त्याच्याशी वैर जरी करायचं असलं तरी तो सुद्धा आपल्यासारखाच आहे असं समजून वैर करावं लागतं. असं ते वैर हिरण्यकश्यपानं त्या भगवंताशी केलं आणि म्हणून त्या प्रल्हादाला त्यांनी ज्यावेळेला विचारलं की तुझा देव कुठं आहे, तुझं रक्षण करणारा जो आहे तो कुठं आहे म्हटल्यानंतर प्रल्हादाने उत्तर दिलं त्याला की बाबा जळी तळी काष्टी पाषाणी सकळ आहे वनमाळी जेथे तेथे, असं उत्तर दिलं. पण त्याला ते पटलं नाही. आता जळी स्थळी काष्टी पाषाणी आहे म्हटल्यानंतर पुन्हा ह्या खांबामध्ये आहे का म्हणायची काही गरज होती का? म्हणजे मूर्खपणाचा कळस झाला तो. त्याच्याशिवाय एक कणवरही जागा, अणुरेणू इतकी जागा रिकामी नाही असं ज्या प्रल्हादानं सांगितलं, मग परत त्या खांबामध्ये आहे का विचारणं किती शहाणपणाचं आहे. खांब हा काय कुठे वेगळ्या दुनियेमधला आहे का? ते मूर्खपणाचा म्हणजे अहंकाराचा तो असणारा एक भाग आहे त्याच्या हिरण्यकश्यपाचा. आणि मग पुढं आपल्याला प्रकार माहिती आहे, त्या खांबामध्ये प्रगट वगैरे झाला, हा सगळा प्रकार वेगळा. तात्पर्य अर्थ असा की रिता ठावया राघवे विन नाही, समर्थ म्हणतात की त्याच्याशिवाय एक कणभरही जागा कुठे या विश्वामध्ये रिकामी नाही. म्हणून त्याला पाहण्याचा प्रयत्न जो करतो तो त्याला कसा पाहतो, त्याला पाहायचं असेल तर कसं पाहावं लागतं, तर ज्ञानोबारायांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे, तोहारी श्रीहरी पाहिला डोळे भरी, पाहता पाहणे दुरी सारोनिया. त्याला बघायला म्हणून जर गेलो, त्याचं दर्शन मी घ्यायला म्हणून जर गेलो तर दर्शन घेणाऱ्याची अवस्था काय होते? तुकाराम महाराज म्हणतात, देव पहावया गेलो तेथे देवची होऊन ठेलो. त्याला बघण्याकरता म्हणून मी ज्यावेळेला त्याच्याकडे जातो त्यावेळेला मी तोच होतो, वेगळा राहतच नाही. ज्ञानोबाराय सुद्धा भगवंताला आलिंगन देण्याकरता मी गेलो. ज्ञानोबाराय म्हणतात, क्षेमा लागी जीव होता वेळ माझा, मनोवणी स्फुरता ती बाहो, क्षेम देऊ गेली तव मीच मी एकले, असा वला जीव राहो. याचा अर्थ असा की त्याला मिठी मारण्याकरता म्हणून मी त्याच्यासमोर गेले, पण मिठी मारायला गेली तर माझ्या हात रिकामेच राहिले. का? तर मीच तो झालो, ज्याला मी आलिंगन द्यायचं तेच मी झालो, त्यामुळं माझ्या हातात वेगळं काय आलंच नाही. अशा प्रकारचं असणारं हे देवाचं स्वरूप आहे. म्हणजे त्याला पाहणारा तो पाहता पाहता तोच होतो, त्याचं ध्यान जो करतो तर त्याचं ध्यान करता करता तो तेच होतो, असं या देवाचं स्वरूप आहे. म्हणून तया पाहता पाहता तेची झाले, तेथे लक्ष अलक्ष सर्वे बुडाले. समर्थ म्हणतात कोणत्याही प्रकारची त्रिपुटी त्या ठिकाणी शिल्लक राहत नाही. त्रिपुटी म्हणजे काय? तर तीन वस्तू एकत्र आल्यानंतर एखादी क्रिया घडत असते. उदाहरणार्थ कर्म, कर्ता आणि क्रिया या तीन गोष्टी एकत्र याव्या लागतात. म्हणजे एखादं काम ते करणारा आणि करण्याची क्रिया हे एकत्र आल्यानंतर एक कोणतीही गोष्ट तयार होत असते. तसं ध्येय, ध्याता आणि ध्यान ही त्रिपुटी आहे. अशा सगळ्या त्रिपुटी आहेत. तेव्हा ज्ञेय, ज्ञाता, ज्ञान अशा प्रकारची एक त्रिपुटी आहे. ह्या सगळ्या त्रिपुटी ज्या आहेत या भगवंताच्या ठिकाणी शिल्लक राहत नाही, समर्थ म्हणतात. म्हणून त्रिपुटीच्या तो वेगळा आहे. अशा प्रकारचं असणारं त्याचं स्वरूप आहे. त्या स्वरूपाचं चिंतन ध्यानद्वारा, भक्तीद्वारा अशा प्रकारे हे वेगवेगळे भक्त आपापल्या पद्धतीनं त्या देवाचं आकलन करत असतात आणि त्या त्या मार्गानं ते देवरूप होत असतात. अशा प्रकारचं असणारं ह्या परमात्म्याचं स्वरूप समर्थाने आपल्याला या श्लोकामधून सांगितलेलं आहे. तेव्हा मंडळी, या श्लोकाचं असणारं हे चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, इतरांच्यापर्यंत याची माहिती जरूर द्या. तेव्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.